दोन मार्च रोजी फिर्यादी राजेंद्र पोपट कोतकर, वयवर्षे एक्केचाळीस, व्यवसाय शेती, राहणार कोतकर वस्ती, निंबळक, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांनी फिर्याद दिली की दोन मार्च रोजी साडेसहा वाजेच्या सुमारास संदीप कोंडीबा कोतकर यांचे गणेश किराणा स्टोअर्स, कोतकर वस्ती, निंबळक येथे दुकानासमोर असताना संतोष धोत्रे, अजय सोमनाथ गुळवे, अमोल आव्हाड, अभि गायकवाड, विशाल पाटोळे, सुधीर दळवी, आबा गोरे, शरद पाटोळे असे वेगवेगळे चार लोक हातात तलवार, लोखंडी घन, लोखंडी रॉड, लाकडी दांडके अशी हत्यारे घेऊन येऊन तुझा भाऊ संदीप कोतकर हा उसने पैसे देत नाही, तो जास्त माजलाय, त्याच्याकडे पाहतो असे म्हणून त्याच्या हातातील हत्यारांनी मला तसेच संदीपला विलास कोतकर यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने लोखंडी तलवारीने डोक्यात मारून जखमी करून लोखंडी घनाने तसेच चुलते कोंडीबा त्र्यंबक कोतकर व त्यांची पत्नी चंद्रभागा यांना लोखंडी रॉडने, लाकडी दांडक्याने मारहाण करून जखमी केले. तसेच गणेश किराणा दुकानास पेट्रोल टाकून पेटवून दिले व पॅन्टच्या खिशात ठेवलेले पाच हजार रुपये काढून घेतले. तसेच दुकानासमोर लावलेली चारचाकी गाडीचे नुकसान केले. तसेच जमावबंदीचे उल्लंघन केले. या फिर्यादीवरून एम I D C police स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सदतीस दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम एकशे नऊ, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, दोनशे तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीनशे सव्वीस, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, तीनशे चोवीस चार, आर्म ॲक्ट चार पंचवीस, ॲक्ट सदतीस एक तीन, एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी गुन्ह्यातील आरोपी अटक करण्याबाबत सूचना केल्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी एम I D C police स्टेशनचे चार वेगवेगळे पथके तयार करून आरोपींचा शोध घेत असताना सदर गुन्ह्यातील आरोपी यांना नागापूर, बोल्हेगाव तसेच सावेडी अहिल्यानगर येथे जाऊन पकडले. त्यामध्ये आरोपी संतोष रघुनाथ धोत्रे, वय वर्षे सत्तावीस, राहणार नागापूर, अजय सोमनाथ गुळवे, वय वर्षे सव्वीस, राहणार लामखेडे पेट्रोल पंप शेजारी, M I D C Ahilyanagar, Amol Gorakh Awhad, वय वर्षे तेवीस, राहणार आदर्श कॉलनी, बोल्हेगाव, अहिल्यानगर, विशाल भाऊसाहेब पाटोळे, वय वर्षे तेवी तेवीस, राहणार बोल्हेगाव, सुधीर प्रदीप दळवी, वय वर्षे चोवीस, राहणार नागापूर, राहुल नाथा गोरे, वय वर्षे पंच पस्तीस, राहणार नागापूर, तुषार लहानू पानसरे, वय वर्षे एकोणीस, राहणार वडगाव गुप्ता, अक्षय बाळासाहेब ठुबे, वय वर्षे एकवीस, राहणार Ambedkar Chowk, M I D C Ahilyanagar, Yash Sunil Sarode उर्फ प्रेम, वय वर्षे अठरा, राहणार नागापूर, सूरज अरविंद भिंगारदिवे उर्फ खंडू, वय वर्षे एकवीस, राहणार नागापूर, करण गौतम अवताडे, वय वर्षे एकवीस, राहणार बोल्हेगाव, शरद जगन पाटोळ, वयवर्षे एकोणीस, राहणार नागापूर यांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्हा केल्याचे कबूल केले. सदरचे आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर Topkhana police station, M I D C police station, Kotwali police station येथे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. Uttar Maharashtra News Network साठी संजय सावंत, अहिल्यानगर.